एका इष्टिकाचिती आकाराच्या गोदामाची लांबी तीन मीटर, रुंदी दोन मीटर व उंची दोन मीटर आहे. या गोदामात वीस सेमी बाजू असलेली घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावतील?
मावतील.
आहे का नाही? आपल्याला इथे दिलेली उंची किती दि-, रुंद, लांबी किती दिलेली आहे? किती दिली? तीन मीटर दिली आहे का नाही?
हो.
आणि इथं वीस सेमी बाजू असलेली घनाकृती जास्तीत जास्त किती ठोकळे मध्ये? इथं सेमी मध्ये दिले का नाही त्यानं?
हो.
मग या तीन मीटरचा आपण काय करू? तीनशे सेमी होईल का?
हो.
बरोबर का नाही?
हो.
त्याच्यानंतर रुंदी किती दिली? दोन मीटर दिली. किती दिली?
दोन मीटर.
त्याचं किती होणार? दोनशे होईल का?
हो.
सेंटीमीटर मध्ये केल्यावर आलं का नाही जाणार?
हो. हो.
दोनशे सेमी. त्याच्यानंतर उंची पण किती दिलेली आहे?
दोन. दोन.
दोन मीटर. म्हणजेच हे पण किती होणार? दोनशे सेमी होईल का नाही?
हो.
आलं का ध्यानात? बरोबर.
हो.
आता याच्यात काय, आता हे झाले सर्व. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलं? या गोदामात वीस सेमी बाजू असलेली घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावतील?
मावतील.
है का नाही? आता लांबीकडे जाणारी पाहू आपण, बरोबर का नाही? लांबीकडे, लांबीकडे मावणारे हे का नाही? किती आहे तर तीनशे सेमी झाले ना?
हो.
बरोबर. तीनशे छेद वीस ही वीस सेमी बाजू असलेलं एक घनाकृती आहे का नाही?
सेमी. हो.
मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा बरोबर का नाही?
हो.
गेला ना?
हो.
आता बे एक बे इथे किती येणार? पंधरा येणार. किती येणार भागल्यावर?
पंधरा.
तीसला दोन ना पंधरा आलं.
हो.
त्याच्यानंतर रुंदीकडे किती आहे? रुंदीकडे किती काढ? दोनशे, बरोबर?
हो.
पुन्हा ह्यानच गोदामात वीस सेमी बाजू असलेली घनाकृती खोकी हे का नाही?
हो.
वीस न भागू, हा शून्य गेला, हा शून्य गेला, बे एक बे, बे एक बे, किती राहिलं? दहा राहिले का?
हो.
बरोबर?
हो.
दहा. त्याच्यानंतर उंची पण किती आहे? दोन मीटर. त्याचं पण किती आलेलं आहे?
दोनशे.
उंचीकडे दोनशे सेमीच आलेलं आहे का नाही?
हो.
बरोबर का नाही?
हो.
मग दोनशे छेद वीस इथं पण आहे का नाही?
हो.
मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, बे एक बे, बे एक बे, इथं पण किती आलं?
बे. दहा.
दहा आलं. आलं का त्यांना?
हो.
आता किती झाले? पंधरा. हा. त्याच्यानंतर काय म्हणले आपल्याला? असलेली घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावतील? मग आता या तिन्हीचा काय करायचा? गुणाकार करायचा.
हो.
बरोबर? म्हणजेच पंधरा गुणीला दहा गुणीला दहा, बरोबर का नाही?
दहा. हो.
आता काय येणार गुणाकार? पंधरा एक म्हणजेच किती झाले?
पंधरा.
एकशे पन्नास.
हो.
आणि एकशे पन्नास गुणीला दहा पुन्हा किती होणार? पंधराशे होते का?
हो.
आलं का नाही ध्यानात?
हो.
म्हणजे जास्तीत जास्त किती खोकी मावणार?
पंधराशे.
पंधराशे, बरोबर का नाही?
हो.
आहे का नाही इथं उत्तर?
हो.
अशा प्रकारे काढायचं होतं. आलं का ध्यानात?
हो.
आजच्या N M S परीक्षेमध्ये आलेला प्रश्न होता. हे आलं का ध्यानामध्ये?
हो.
कळालं सिद्धिराज?
हो सर.
घ्या लिहून.